लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. निवडणूक दरम्यान निष्पक्षता राखण्यासाठी निवडणूक आयोग प्रत्येक उमेदवारासाठी निवडणुकीदरम्यान खर्चाची कमाल मर्यादा निश्चित करते. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार उमेदवारी अर्ज भरल्यापासून प्रत्येक उमेदवाराला त्याच्या दैनंदिन खर्चाचा हिशोब एका डायरीत ठेवावा लागतो. आणि निवडणूक लोकसभा निवडणुकीत नेत्यांचा खर्च करण्यासाठी मर्यादा किती आहे, चला बघूया. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या घोषणेसोबतच निवडणूक आयोगाने निवडणूक प्रचारावर कोणताही उमेदवार किती खर्च करू शकतो हे देखील ठरवले आहे. हे खर्च खूपच जास्त आहे आणि पहिल्या लोकसभा निवडणुकीपेक्षा तीनशे एकोणनव्वद पट जास्त आहे. आयोगाने स्पष्ट केले आहे की यावेळी संसदेची निवडणूक लढवणाऱ्या छोट्या राज्यातील कोणत्याही उमेदवाराला पंच्याहत्तर लाख रुपयापेक्षा जास्त खर्च करता येणार नाही आणि मोठ्या राज्यातील उमेदवाराला पंच्याण्णव लाख रुपयापेक्षा जास्त खर्च करता येणार नाही. ज्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत तेथील उमेदवार चाळीस लाखांपर्यंत खर्च करू शकतील. यामध्ये चहापाण्यापासून ते सभा, मिरवणुका, रॅली, जाहिराती, पोस्टर्स आणि बॅनर्स, वाहनांच्या खर्चापर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. निवडणूक दरम्यान निष्पक्षता राखण्यासाठी निवडणूक आयोग प्रत्येक उमेदवारासाठी निवडणुकीदरम्यान खर्चाची कालमर्यादा निश्चित करते.